सर्वांना जय बाळूमामा. कशा आहात सर्वजण? स्वस्थ असाल, मस्त असाल, मामांच्या सेवेमध्ये रममाण असाल. तर ज्या काही तुमच्या चांगल्या इच्छा असतील त्या इच्छा मामांनी लवकरात लवकर पूर्ण करावं हीच मी माझ्या ब्रह्मांडाचरणी पुन्हा पुन्हा प्रार्थना करते आणि तुम्हा सगळ्यांना चांगलं आरोग्य देवं हीच मी माझ्या मामांचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या व्हिडिओमध्ये मी खूपच प्रभावी आणि जालिम असा उपाय तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे. नवीन वर्षाची सुरुवात झालेली आहे, तर आपल्या प्रत्येकाच्या घरामध्ये आपण नवीन कॅलेंडर आणतो. तर आप प्रत्येकाची इच्छा, कुणी महालक्ष्मी कॅलेंडर आणतं, कुणी कालनिर्णय आणतं, कुणी म्हणजे जे प्रत्येकाची वेगवेगळी इच्छा. तर मी श्री स्वामी समर्थ केंद्रामधलं हे कॅलेंडर आणलेलं आहे. या कॅलेंडरवर आपल्याला आपली इच्छा लिहायची आहे. तुमची कसली इच्छा असो, कुठलीही असो आणि कसलीही असो, काही असो. बघा, माणसाच्या इच्छा अनंत असतात. जसं एखाद्याची इच्छा असेल की माझे माझी वर्षाला कमाई एक लाख रुपये आहे तर माझी दीड लाख रुपये व्हावी. एखाद्याची इच्छा असेल की नोकरी लागावी, लग्न जमत नसेल तर लग्न जमावं, नोकरी लागावी किंवा चांगला जॉब भेटावा किंवा परीक्षेमध्ये चांगले मार्क्स पडावे, पास व्हावं, चांगल्या प्रकारचा जॉब मिळावा. म्हणजे प्रत्येकाची कुणाचं असतं स्वतःचं घर व्हावं, कुणाचं मी फोर व्हीलर घ्यावी, कुणाचं काही स्वप्न असतं तर कुणाचा काही व्यवसाय आहे त्या व्यवसायामध्ये मला यश मिळावं. प्रत्येकाची काही ना काहीतरी इच्छा असते. तशीच माझी पण एक इच्छा आहे आणि तुम्हाला पण तुमची जी इच्छा आहे ती इच्छा तुम्हाला कॅलेंडरवर लिहायची आहे. सगळं काही मी तुम्हाला सांगणार आहे, त्यासाठी व्हिडिओ स्किप करू नका. खूप जालिम आणि खात्रीशीर उपाय आहे. फक्त तुम्हाला हा उपाय करण्यासाठी एकच मिनिट लागणार आहे आणि एकाच मिनिट ही उपाय हा तोडगा तोडगा केल्यानंतर तुम्हाला पाठीमागे फिरूनसुद्धा बघायची गरज नाही. शंभर टक्के तुमची ही इच्छा पूर्ण होणार म्हणल्यास होणारच. फक्त सहा महिन्यामध्ये तुमची कितीही मोठी इच्छा असू द्या. तर त्यासाठी बघा, आता नवीन वर्ष सुरू झालं आहे. नवीन वर्षामध्ये आपल्या प्रत्येकाच्याच घरामध्ये आपण हे कॅलेंडर आणतो. तर तुम्ही तुमचं जे कोणतं कॅलेंडर असेल, जर तुमच्या चार इच्छा असतील तर तुम्हाला चार नवीन कॅलेंडर लागतील, मग तुम्ही कुठलेही घ्या. जर तुमची एक इच्छा असेल तर तुम्हाला एकच कॅलेंडर लागेल, कारण जानेवारीच्या ह्या पहिल्या महिन्यामध्ये आपल्याला आपली जानेवारीचा हा पहिला महिना आहे. तर बघा, जानेवारी, तर जानेवारीच्या जानेवारीचा हा पहिला महिना दोन हजार सव्वीस वर्षातला हा पहिला जानेवारी महिना आहे आणि त्याचबरोबर जानेवारीची ही पहिली एक तारीख आहे. तर एक तारखेवर आपली जी काही इच्छा आहे ती इच्छा आपल्याला लिहायची आहे, बरोबर? तुम्ही समजून घ्या, तुम्हाला जशा प्रकारे समजेल तशा प्रकारे मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करत आहे. तर आपल्याला इथे इच्छा लिहायची आहे. आता क कशी इच्छा लिहायची, काय इच्छा लिहायची मी सांगते. आता हे कॅलेंडर जे आहे हे मी श्री स्वामी समर्थ केंद्रातलं कॅलेंडर आणलेलं आहे आणि मी सो तिथलंच मी कॅलेंडर घेते, कारण शुभ काळ, परत कुठला शुभ अशुभ दिवस असतो किंवा प्रदोष समय किती असतो, म्हणजे यावर सगळी काही पूर्णपणे माहिती असते. अमावस्या असेल, एकादशी असेल, कुठल्या दिवसाची आहे, कोणत्या दिवसाची पाळावी किंवा किती काळ राहू दोष आहे दिवसाचा, म्हणजे दिवसातला किती किती तास हे वाईट काळ म्हणजे खडतर तास आहेत, हे सगळं ह्या कॅलेंडरवर समजत असतं. पण तुमच्या तुमच्यापैकी बऱ्यातले असे म्हणाल की ताई हे कॅलेंडर घेतल्यानंतर हे कॅलेंडर रद्दीत जातं. मला सांगा, ज्यावेळेस आपल्या देवघरामध्ये स्वामींचा किंवा कुठल्या तरी देवाचा फोटो असतो, काचेचा फोटो असतो आणि ज्यावेळेस तो फोटो फुट फुटतो त्यावेळेस आपण तो फोटो रद्दीत तर टाकून देत नाही, पण तो एका पाण्यामध्ये, वाहत्या पाण्यात विसर्जित करतो. अगदी त्याचप्रमाणे आहे तुमची इच्छा. गेल्या वर्षी दोन हजार पंचवीसचं कॅलेंडरसुद्धा माझं श्री स्वामी समर्थ केंद्रातलं होतं, ते कॅलेंडर मी तसंच ठेवून दिलेलं आहे, त्याला मी रद्दीत फेकलं नाही किंवा वाहत्या पाण्यामध्ये सुद्धा त्याला विसर्जित केलेलं नाही. हे कॅलेंडर हे कॅलेंडर आपण असंच ठेवू शकता. तर आपल्याला हा उपाय कशासाठी करायचा आहे, का करायचा आहे आणि सुरुवात कुठून करायची आहे हे मी तुम्हाला सांगणार आहे. तर त्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, तुम्ही कुठल्याही प्रकारचं कोणतंही कॅलेंडर घ्या, तुम्हाला जे आवडेल ते कॅलेंडर घ्या. मी सुद्धा माझी इच्छा लिहिणार आहे आणि तुम्हाला दाखवणार सुद्धा आहे. तर बघा काय करायचं आहे, हे जे कॅलेंडर आहे तुमच्या, तुम्हाला मी सुरुवातीला सांगितलं, जर तुमच्या दोन इच्छा असेल तर दोन कॅलेंडर लागतील, तुमच्या पाच इच्छा असेल तर पाच कॅलेंडर लागतील. माझी एक इच्छा आहे, मी एकच कॅलेंडर आणलेला आहे, शक्यतो आपल्याला एकच कॅलेंडर लागतं, बरोबर. तर काय करायचं आहे, हे कॅलेंडर तुम्हाला जेव्हा हा व्हिडिओ सापडेल तेव्हा तुम्ही हा उपाय नक्की करा. तर हे कॅलेंडर आपल्याला चौरंगावर ठेवायचं आहे. चौरंगावर ठेवून याची पंचोपचार पूजा करायची आहे, म्हणजे त्याला हळदी कुंकू अक्षता अर्पण करायचे आहेत, फुले अर्पण करायचे आहेत आणि पाया पडायचं आहे. सांगायचं आहे की माझं दोन हजार पंचवीस हे जे वर्ष गेलं, हे जसं गेलं तसं गेलं, विचार करून काहीच होणार नाही, पण आता हे दोन हजार सव्वीस हे वर्ष माझ्यासाठी चांगलं जावं. बघा आपण असं म्हणतो की जानेवारी महिना माझ्यासाठी खूप चांगला गेला, परंतु फेब्रुवारी महिना माझ्यासाठी थोडासा खडतर गेला, कष्टाचा गेला. तसंच असतं वर्ष वर्ष आणि महिना यामध्ये सुद्धा असंच असतं. बघा एखाद्याचे आजी आजोबा वडील आई कुणीतरी मागच्या वर्षामध्ये गेलेले असतात. जसे माझे वडील दोन हजार चोवीसमध्ये गेले, हे मी कायमस्वरूपी आठवणीमध्ये ठेवते. मला असं वाटतं की दोन दोन हजार चोवीस हे वर्ष माझ्यासाठी खूप खडतर होतं, का तर त्या वर्षामध्ये माझे वडील गेले. त्या दोन हजार चोवीस ह्या वर्षाची मला कल्पनासुद्धा करवत नाही, मला एवढं दुःख होतं. तसंच प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये, प्रत्येकाच्या वर्ष, प्रत्येक वर्षामध्ये, प्रत्येक महिन्यामध्ये कोणाचं तरी कुणीतरी जात असतं आणि त्या दिवसाची आपल्याला आठवण येत असते. जसं दोन हजार पंचवीस हे वर्ष माझं अगदी दुःखात गेलं. दोन दोन हजार चोवीस वर्षामध्ये माझे वडील गेले, दोन हजार पंचवीस वर्षामध्ये माझ्या पाठीमागे नुसतं आजारपण लागलं, खूप खूप वाईट वर्ष गेलं. म्हणून मी यावर्षी ही रेडी मी हा उपाय करणार आहे, जो की माझ्या आरोग्यासाठीच करणार आहे. तर सांगितल्याप्रमाणे पंचोपचार पूजा करायची, प्रार्थना करायची की हे वर्ष, हा महिना नाही तर हे अख्खं दोन हजार सव्वीस हे नवीन वर्ष माझ्यासाठी शुभ, फलदायी, आरोग्याचं, सुखसमृद्धीचं, समाधानाचं जावं आणि सर्वांचंच जावं, सर्वांसोबत माझं जावं, ही तुम्हाला इच्छा मागायची आहे. तर ही इच्छा तुम्हाला ह्या कॅलेंडरवर लिहायची आहे. आता कशी लिहायची आहे हे मी तुम्हाला सांगते. तर तुम्हाला काय करायचं आहे बघा, निळा किंवा हिरवा या दोन स्केच पेननी तुम्हाला लिहायचं आहे. तर कसं लिहायचं आहे, आता माझी जी इच्छा आहे ती मी इच्छा इथे लिहिणार आहे. आता मी तुम्हाला सांगितलं की इच्छा कशी लिहायची आहे. तर हा आहे जानेवारीतला पहिली तारीख, जानेवारी महिन्यातील पहिली तारीख. तर याला काय करायचं आहे, याला अशा प्रकारे गोल करायचा आहे. मी तुम्हाला करून दाखवते. याला अशा प्रकारे राऊंड मारायचा आहे. तर मी हिरव्या स्केच पेनने केला, अशा प्रकारे तुम्हाला राऊंड मारायचा आहे. आता माझी काय इच्छा आहे, माझी इच्छा आहे ह्याला फक्त तुम्हाला राऊंड मारायचा आहे, गोल करायचा आहे जानेवारीतल्या पहिल्या तारखेला.
त्याच्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, जानेवारी इथे जे तुम्हाला दिसत आहे हे जानेवारी, इथं तुम्हाला तुमची इच्छा लिहायची आहे. आता कशी इच्छा लिहायची आहे, जर तुमचं लग्न जमत नसेल तर तुम्हाला इथं अशा प्रकारे लिहायचं आहे की माझ्या लग्नाचा माझ्या लग्नाचा योग चांगला जुळून आला, म्हणजे इथं पॉझिटिव्ह तुम्हाला लिहायचं आहे. तो नोकरीसाठी तुमची इच्छा असेल तर तुम्हाला इथं लिहायचे आहे की मला चांगल्या प्रकारची नोकरी मिळाली, असं इथं पॉझिटिव्ह लिहायचं आहे. आणि मनातल्या मनात सांगायचं आहे की माझी शंभर टक्के बरोबर ही इच्छा पूर्ण होणारच. आता मला चांगलं आरोग्य नाही तर मी इथं लिहिणार आहे की मला चांगलं आरोग्य मिळालं, मला खूप चांगल्या प्रकारचं आरोग्य मिळालं, असं मी इथं लिहिणार आहे. परंतु आता मी याची पंचोपचार पूजा केली नाही, जसं मी तुम्हाला सांगितली तसं मी याची पूजा केली नाही, त्यामुळे मी आत्ता तुम्हाला इथं लिहून दाखवत नाही, डायरेक्ट मी अंडरलाईन करून दाखवत आहे. मग तुमची जी काही इच्छा असेल, जर तुम्हाला वाटत असेल की माझा नवीन व्यवसाय चालू व्हावा तर इथे लिहायचं की माझा खूप चांगल्या प्रकारे व्यवसाय चालू झाला, त्यामध्ये मला खूप भरभरून यश मिळालं, अशा प्रकारे तुम्हाला हा उपाय करायचा आहे. आणि तुमची शंभर टक्के ही इच्छा पूर्ण झाल्याशिवाय राहणार नाही. शक्यतो मला तरी वाटतं तुम्ही श्री स्वामी समर्थ केंद्रातलं कॅलेंडर घ्या, ते तुमच्यासाठी खूप बेटर राहील. आणि तुम्हाला हे कॅलेंडरवर लिहित असताना निळ्या किंवा हिरव्या रंगाच्या स्केच पेननी लिहायचं आहे, लक्षात ठेवा. खूप पॉवरफुल असा उपाय आहे. आणि त्याचबरोबर तुम्हाला हा उपाय कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. आणि ज्यावेळेस तुम्हाला या ह्या या सेवेचा, या रेडीमीचा, या उपायाचा रिझल्ट येईल तेव्हा मला तुम्ही नक्की कमेंट करून सांगा. खरंच खात्रीशीर आहे, मी स्वतः करणार आहे. मी तुम्हाला स्वतः प्रूफसहित मी तुम्हाला इथं गोल राऊंड करून दाखवला आहे. आणि मलासुद्धा याची पूजा करून मला त्यानंतर हा उपा जी काही इच्छा पॉझिटिव्ह लिहायची आहे ती लिहायची आहे. त्याच्यानंतर आता मी एक तारखेला इथे अंडरलाईन केलं आणि इथे माझी मी जी काय आहे ती इच्छा मला चा चांगलं आरोग्य मिळालं इथे मी लिहिलं. त्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, जून महिन्यामध्ये, जानेवारी ते जून सहा महिन्याचा कालावधी, जून महिन्याच्या एक तारखेला परत तुम्हाला इथे जी इथे आता जानेवारी आहे तर इथं जून येणार, जून महिन्यामध्ये इथे लिहायचं आहे की मला चांगलं आरोग्य मिळालं, मी लिहिणार मला चांगलं आरोग्य मिळालं. जर तुमची घराची इच्छा असेल तर तुम्ही इथे एक तारखेला गोल करायचा अशा प्रकारे आणि इथे जानेवारीमध्ये इथे लिहायचं की मला चांगलं घर मिळालं. त्यानंतर तुम्हाला घराचं जर असेल तर तुम्हाला डिसेंबर महिन्यामध्ये डिसेंबर महिन्यामध्ये इथे लिहायचं आहे की मला चांगल्या प्रकारचं घर मिळालं, असं पॉझिटिव्ह. घराची इच्छा आहे शक्यतो लवकर पूर्ण होत नाही, त्यासाठी वेळ लागतो, परंतु तुम्हाला पॉझिटिव्ह लिहायचं आहे, पॉझिटिव्ह विचार करायचा आहे. आणि ही नुसतं लिहिलं आणि टाकून दिलं, सोडून दिलं असं नाही, तर त्यासाठी तुम्हाला सतत स्मरण करायचं आहे. जेव्हा आपण कॅलेंडर असं घरामध्ये लटकून ठेवतो त्यावेळेस तुम्हाला त्याच्याकडे पाहत राहायचं आहे आणि त्याच्यातली पॉझिटिव्ह एनर्जी स्वतः माझ्या म स्वतःमध्ये आकर्षित करायची आहे, हे तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. तर मी सुद्धा हा उपाय करणार आहे, तुम्ही सुद्धा करा. आणि अशाच प्रकारचे महत्त्वपूर्ण उपाय तुम्हाला कसे वाटतात आणि आणखीन मी अशाच प्रकारचे उपाय तुम्हाला सांगत जाऊ का हे सुद्धा मला कमेंट करून सांगा. पुन्हा भेटू नवीन अशाच एका व्हिडिओसोबत, माहितीसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ आणि जय बाळूमामा.